जे झालाय निर्माण असा नव्हता असा दावा त्यांनी केलाय तुमचा प्रश्न काय होता आणि कशामुळे तुमचं निलंबन झालंय म्हणजे मी आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे ही, ही मागणी करत होतो की कांद्यावर जी निर्यात बंदी लादलेली आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या स्वप्नांना सुरुंग लावण्याचं काम झालेलं आहे ही निर्यात बंदी उठवा ही आमची मागणी होती आणि त्याचबरोबर जी शेतकऱ्यांसाठीची सरसकट कर्ज माफी करा त्यावर चर्चा करा ही आमची मागणी होती आणि त्याचवेळी इतर खासदारांची संसदेच्या सुरक्षेविषयक जी मागणी होती त्यालाही आमचा पाठिंबा होता पण कोणतीही चर्चा न करता सरकारनं हे थेट निलंबन केलं हे अत्यंत दुर्दैवी ही सरळ सरळ दडपशाही विरोधकांचा आवाज दडपण्याचा हा प्रयत्न दुसरं काही नाही मोदींनीच असं म्हटलं होतं की छत्रपतींचा आशीर्वाद चला मोदींना असा छत्रपती मुदी शिवाजी महाराजांच्या काळात तर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांना मोठं महत्व होत असंही म्हटलं जातं की भारताचं प्रधान म्हणजे प्रधानमंत्री कृषी प्रधान आहे म्हणजे आज लोकशाहीच राहिलेली नाही आणीबाणी झालेली आहे ज्या पद्धतीने दीडशे खासदारांना काढण्यात आलंय त्याचा मी जाहीर निषेध करते आणि याची सविस्तर चर्चा आज इंडियाच्या मीटिंग मध्ये होईल हा आमच्या विरोधात अन्याय अन्या आणि अन्या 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 काय मागत होतो शेतकऱ्यांना न्याय मिळावा बेरोजगारीवर चर्चा व्हावी आणि पार्लमेंट मध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यावर चर्चा एवढंच तर आम्ही मागत होतो आता हेही मागितलं तर आमच्यावर अन्याय होणार असा आम्ही खूप मेहनत करून महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आम्ही निवडून आलेलो आहोत त्यांचे मूलभूत प्रश्न इथे मांडतोय आणि ज्यांनी चूक केली तो पार्लमेंटमध्ये आहे आणि जो मायबाप जनतेचे प्रश्न विचारतो त्याला बाहेर काढण्यात आलंय ही आणीबाणी आहे आणि या संविधानाचा अपमान आहे